मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना सुप्रभात, Good morning, जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. लाईव्ह आपला दिवसभरातला पहिलाच लाईव्ह सकाळचा, तर सर्वांनी लाईव्हला आपल्या गप्पा मारायला. रात्रीसुद्धा आम्ही लाईव्ह घेतला मित्रांनो, तर रात्रीचा लाईव्ह जर कोणी पाहिला नसेल तर तो जाऊन पहा सर्वांनी. सर्वांना सुप्रभात मित्रांनो. तुझा मोबाईल कुठे आहे का? इथंच आहे का? Good morning सर्वांना, सुप्रभात मित्रांनो. तुमचं सर्वांचं आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर जे कोणी आपल्या लाईव्हला आलं असेल त्यांनी सर्वांनी आपल्या लाईव्हला मेसेज करा, कमेंट करा. आणि कालचा जर लाईव्ह आमचा संध्याकाळचा पाहिलं नसेल तुम्ही तर नक्कीच पहा. रात्री लाईव्ह घेतला होता, खूप दिवसांना लाईव्ह घेतला होता आम्ही, तर नक्की जाऊन पहा मित्रांनो आमचा लाईव्ह रात्रीचा. रात्री मला वाटते काहीतरी 8 वाजता लाईव्ह घेतला असेल, बरोबर ना? 8 वाजता घेतला. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला आला असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आणि आमचा जर रात्रीचा लाईव्ह तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की सर्वांनी जाऊन पहा मित्रांनो. आणि आता मॉर्निंगचा लाईव्ह, तर सर्वांचा चहा नाश्ता वगैरे झाला का सर्वांचं? आज मला वाटते मग बुधवार आहे आज ना, मंगळवार आहे, बुधवार आहे आज, बुधवार आहे ना, बुधवार आहे, बुधवार बरोबर,
मंगळवारी आज असणार.
मंगळवार आहे का? हो बुधवार.
वाचायला लक्षात.
आता मोकळे आहे त्यामुळे काय लक्षात नाही राहत.
हा.
हां, तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोण आहे? गौरी दादा, हॅलो, लाईक केले, ओके दादा, धन्यवाद तुमचं लाईक केल्याबद्दल आणि तुम्ही लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा दादा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते दोघांचे, तर नक्कीच जाऊन व्हिजिट करा, आमचे व्हिडिओ पहा. तुम्हाला जर आवडले तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुठून बोलताय दादा तुम्ही? निवृत्ती दादा गवळी, आणि खूप दिवसातनं लाईव्ह घेतला मित्रांनो. आणि रात्री रात्री पहिल्यांदा एक लाईव्ह घेतला आणि आता हा दुसरा लाईव्ह. खूप दिवसातनं लाईव्ह चालू केला आहे. तर काल रात्री पण भरपूर लोक आली होती, नवीन नवीन लोक आपल्याला जोडली गेली काल रात्री पण. आणि आत्तासुद्धा नाशिकवरून हो गवळी दादा रात्री आले मला वाटते. गवळी दादा ना रात्री होते मला वाटते दादा तुम्ही लाईव्हला.
हम्म.
नाशिकवरून तुम्ही बोलताय, धन्यवाद दादा. मला वाटतं तुम्ही रात्री सुद्धा लाईव्हला आला होतात आमच्या आणि आज पुन्हा लाईव्हला आलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद दादा तुमचे. आणि चहा नाश्ता झाला का दादा तुमचा? आता सकाळ सकाळ चहा नाश्ता काय, आता 11 वाजायला आले ते, भरपूर उशीर झालेला आहे, वेळ झालेला आहे. सकाळीच लाईव्ह घेणार होतो पण सकाळी जरा कामं होती थोडीशी, कामं उरकल्यानंतर मग आता लाईव्ह चालू केलं. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा आता सकाळचा, आणि मग काय नंतर संध्याकाळी तर लाईव्ह आपला असतोच. आता इथून पुढं रोज डेली आमचा संध्याकाळचा लाईव्ह होत जाणार आहे मित्रांनो. तर संध्याकाळच्या लाईव्हला सर्वजण येत राहा आणि छान छान गप्पा मारीत राहा, कारण लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही गप्पा मारल्या की आम्हाला पण मस्त वाटतं, आम्हाला पण तुमच्याबरोबर गप्पा मारायला छान वाटतं मित्रांनो. त्यामुळे लाईव्हला आलात तर मेसेज नक्की करत राहा, कमेंट नक्की करत राहा, म्हणजे आम्हाला पण समजतं की लाईव्हला नवीन नवीन लोक कोण आलेली ते. आणि रोज नवीन नवीन लोक येतात मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून, रोज नवीन नवीन लोक आपल्याला जोडले जातात. काय म्हणतात ते, हो म्हणतात ते. ओके दादा, ओके गवळी दादा. काय करताय आता गवळी दादा तुम्ही? झालं का कामं उरकली का तुमची सकाळची मॉर्निंगची कामं उरकली सगळी? आणि कॉमेडी व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आमचे पाहायला भेटतात इथून पुढे. बरेच दिवस आपल्या कॉमेडी व्हिडिओमध्ये काय म्हणतात त्याला, व्यत्यय आला होता, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ आपले येत नव्हते बरेच दिवस झाले. तर आजपासनं नक्की तुम्हाला आमचे कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ पाहायला भेटतील. नक्की आमचे कॉमेडी व्हिडिओ पहा तुम्ही सर्वांनी, आणि आवडलेच तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, म्हणजे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा आमचे कॉमेडी व्हिडिओ जातील आणि लोक पाहतील जास्त. तर मित्रांनो अजून कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल तर त्यांनी कमेंट करा, मेसेज करा आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. कशाला वर जाते म्हणजे बसून पटकन.
तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा, मेसेज करा. आणि रात्रीचा जर लाईव्ह आमचा तुम्ही पाहिलं नसेल, खूप दिवसांना रात्री लाईव्ह गेला होता आम्ही, तर तो पण जाऊन नक्की पहा तुम्ही सर्वांनी. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या रात्रीच्या सुद्धा, आणि आत्ता सुद्धा लाईव्ह जर कोणी असेल तर त्यांनी कमेंट करा, लाईक करा. आणि मित्रांनो, भरपूर ऊन लागतंय बाहेर, भरपूर कडक उन्हाळा आहे यावेळेस. तर सर्वांनी नक्की जास्त पाणी प्या. काय होतंय काय? हा काय असतं ती?
काय नाही,
हा
काय नाही, अशीच
काय नाही, फिरव कॅमेरा तुझ्या मग.
नको नको, कामं चालली माझी.
<laughs> कामं चाललेली कामं. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असतील त्यांनी सर्वांनी मेसेज करा. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो, मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. दिसतंय आता मोबाईल नसेल हलत, आता तिकडनं जास्त हलत मोबाईल. कोण आहे मित्रांनो लाईव्हला? सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा, कारण तुम्ही जोपर्यंत मेसेज करत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही की लाईव्हला कोण आलेले ते. तर नक्कीच तुम्ही लाईव्हला आलात तर मेसेज करीत जा, कमेंट पण करीत जा आणि लाईव्हला आपल्या लाईक करा पहिल्यांदा आल्या आल्या. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी कमेंट करा सर्वांनी. आणि आपला जर रात्रीचा लाईव्ह तुम्ही पाहिला नसेल, रात्री खूप दिवसांना आम्ही लाईव्ह घेतला होता, तर तो पण जाऊन नक्की पहा आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी, जे कोणी लाईव्हला असतील त्यांनी. आणि जर आपला टायटल कोणी वाचलं नसेल तर एकदम मस्त टायटल टाकलेलं आहे मी आज, सुविचार टाकलेला आहे, तो पण नक्की वाचा तुम्ही.
तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला आले असतील त्यांनी सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा. मेसेज केल्यावरती मला समजेल की लाईव्हला आपल्या कोण आलेले ते. त्याशिवाय मला समजणार नाही की लाईव्हला कोण आहेत ते. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी आपल्या आजच्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत करतो मित्रांनो. आणि सर्वांना सुप्रभात, Good morning सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि जे नवीन कोणी लाईव्हला असतील तर त्यांनी चॅनलला विजिट करा, आमचे कॉमेडी व्हिडिओ पहा. तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ जर आवडलेच तर नक्की आमच्या सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे जे डेली कॉमेडी व्हिडिओ येतात ते त्याची नोटिफिकेशन आणि आमचा लाईव्हसुद्धा रोज डेली असतो मित्रांनो, त्याची सुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि आमच्या लाईव्हला तुम्हाला येता येईल मित्रांनो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर कोणी लाईव्हला आता नवीन असेल त्यांनी कमेंट करा, मेसेज करा.
चहा पिणार आहे.
अरे चहा प्यायचा टाईम आहे का? चहा पिणार आहे का?
मला प्यायचं.
उन्हाळ्याचा कशाला चहा आणि बी पाहिजे
भूक लागली.
तुला? उन्हाळ्याचा चहा लागतोय.
पेते तू बाबा, तुम्हीच नाही.
पितो रे, ज्याला तलब पितो पितो तो फार उन्हाचा सुद्धा पितो, 1-2 वाजता सुद्धा पितो तो. त्याला लय चहाची तलब असते ना, तो उन्हाचा ऊन नाही ताण नाही, तो बरं उन्हाचा चहा पितो माहिती आहे का, गरम गरम.
मी नाश्ता नाही केला.
मग आता काय करू मी? नाश्ता काय, नाश्ता करायला नाही का तुम्हाला आता? आहे ना. तर मित्रांनो, जे आपल्या लाईव्हला कोणी असतील त्यांनी मेसेज करा, कमेंट करा. त्याशिवाय मला समजणार नाही की आपल्या लाईव्हला कोण येते नवीन. तुम्ही मेसेज केलात, कमेंट केली तरच मला समजतं की आपल्या लाईव्हला आज नवीन कोण जोडले गेलेले ते. त्यामुळे मेसेज करत राहा, कमेंट करत राहा आणि लाईव्हला आपल्या लाईकसुद्धा करा मित्रांनो. गोकुळ दादा नमस्कार. नमस्कार बाबा, माईक लाव, आवाज वाढेल. <laughs> आवाज गोकुळ दादांना आवाज कमी येतोय आमचा.
मोबाईलचा आवाज कमी असं.
आता येतोय का आवाज भरपूर मोठ्याने गोकुळ दादा? आताशी आवाज वाढला असेल बघा आता जरा थोडासा.
माझ्याला काय लावलं?
मग आता काय गोकुळ दादा, सुप्रभात तुम्हाला. जय शिवराय, जय शंभूराजय. उरकली का कामं तुमची सकाळची मॉर्निंगची? या
जास्त पटपट.
फडफड करतोय संपलं काय?
अजून फुल चाललाय.
मग कसं काय फडफड करते म्हणजे?
असं.
स्पष्ट आवाज येत नाही भावा. आवाज येत नाही स्पष्ट? स्पष्ट आवाज येत नाही भावा. येतोय ना आवाज आता? आता येतोय का गोकुळ दादा? लाईक केले मी, धन्यवाद धन्यवाद गोकुळ दादा. येतोय का आवाज आता? आणि लाईक केल्याबद्दल तुमचं धन्यवाद गोकुळ दादा, मनापासून धन्यवाद. आणि मॉर्निंगची कामं तुमची उरकली का सकाळची कामं सर्व? आणि आजच्या लाईव्हला आपल्या नवीन कोणी असेल तर त्यांनी कमेंट करा, मेसेज करा. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांचे कमेंट मेसेज मी वाचत असतो मित्रांनो, तर सर्वांनी कमेंट करत जावा, मेसेज करत जावा. आपल्या लाईव्हमध्ये आलास तर नक्की मेसेज करत जावा. गोकुळ दादा, चहा पाणी झाला का तुमचा सकाळचा? झाला असला तर 11 वाजायला आले. काय काय जेवायचा टायमिंग झाला आहे. न्याहारी झाली का बाबा? हा हो, न्याहारी झाली, नाश्ता वगैरे झालेला आहे. जेवण आमचं खूप उशारा असतं, 1-2 वाजता, कारण नाश्ता उशिरा होतो मग जेवणसुद्धा उशिरा होतं. तसं गावाकडल्या लोकांचं डायरेक्ट जेवण असतं, नाश्ता नसतं सकाळचं. तुमची झाली का न्याहारी? आणि आता कुठे आहे तुम्ही? दुकानावर आहे का मला वाटते? दुकानावर आहेत का तुम्ही आता? दुकानावर बसले असतील सकाळ सकाळ मॉर्निंगचा, कारण गिरायकाचा टायमिंग हा सकाळ आणि संध्याकाळचा असतो जास्त. दुपारच्या वेळेस काय एवढं गिरायक नसतं. त्याचा अनुभव मला आहे गोकुळ दादा, कारण माझं पण किराणाचं दुकान होतं. माझं पण किराणाचं दुकान होतं, त्यामुळे मला अनुभव आहे. सकाळचं आणि संध्याकाळचंच गिऱ्हाईक असतं, दुपारचं गिऱ्हाईक नसतं एवढं. दुपारचं शांत असतं वातावरण थोडंसं. आणि आता तर उन्हाळा पडलेला आहे, कडक उन्हाळा, त्यामुळे दुपारचं तर एकदम शांत वातावरण. हो बाबा, आमच्याकडे नाश्ता नसतो, डायरेक्ट जेवण. दुकानावर आहे मी. हो बरोबर आहे दादा. गावाच्या ठिकाणी लोक डायरेक्ट जेवण करतात, सकाळी नाश्ता वगैरे नाही करत. आणि काही काही तर दिवसातून फक्त एकदाच जेवतात दिवसभर. एकदा सकाळचं जेवलं का असं 10-11 वाजता जेवलं का डायरेक्ट संध्याकाळचं जेवणाला 7-8 वाजता. दिवसभरात काहीच नाही. तसं सिटीमध्ये तुम्ही सकाळचा नाश्ता,
सारखीच करत राहत, सारखीच करत राहते सिटीमध्ये.
हा सिटीमध्ये सारखी चरत राहतात. सकाळचा नाश्ता, दुपारी 12-1 वाजले का लगेच जेवण, परत संध्याकाळी 3 4 वाजले का लगेच नाश्ता, चहा नाश्ता, संध्याकाळी लगेच परत जेवण, 9, 10, 11 वाजता जेवण असतं बाहेर.
गेला तर तरी कसं काय?
तर सिटीतल्या लोकांचं जे जिराचं तरी कसं काय म्हणते वहिनी तुमची, म्हणते जिराचं तरी कसं काय? गावातले लोक एवढे काम करून सुद्धा दिवसातून एकदाच जेवतात आणि एकदम तंदुरुस्त राहतात. आणि सिटीतले लोक काही काम नसतं तरी 10-12 जेवतीन, 10-12 नाश्ता करतील, बरोबर ना? हे बघा आमचं लागलं चरायला इथं आता. <laughs>
या सर्वांनी नाश्ता करायला.
काय खाते इथं? बटर खाते.
त्यांनी नाश्ता करून बसलेले आहे. मी सगळं काम आवरून आताशी नाश्ता करायला बसले.
अरे नाश्ता करून बसले तर सकाळ सकाळ करायचं ना मग आता त्या नाश्त्याचं टायमिंग आहे का?
नाही जमत मला सकाळ सकाळ.
काय म्हणतात ते? हो आमच्याकडे नाही शेतीची कामे असतात सुद्धा 2 वेळेस जेवतो मी. शेतीची कामे असताना सुद्धा 2 वेळेसच जेवतो मी. हो हो, तेच बोललो आता आता मी.
दुपारचं, सकाळचं.
दुपारचं आता एकदा जेवलं का डायरेक्ट संध्याकाळचं जेवणालाच माणूस घरी शेतकरी. तसं सिटीतल्या लोकांचं 4-4 वेळा जेवण होतं दिवसभरातून आणि काम तर काय नसतं. तर मग आपल्या गावाकडल्या लोकांचं मस्त आहे, दिवसभरातून एकदाच जेवायचं, दिवसभर कष्ट करायचे, शेती काम करायचं एवढं तरीसुद्धा दिवसभरातून एकदाच जेवायचं आणि संध्याकाळी डायरेक्ट जेवायला यायचं. मनोहर दादा नमस्कार, नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. खूप दिवसातनं भेट झाली आपली लाईव्हच्या माध्यमातून. खूप दिवस आमचा लाईव्ह सुद्धा नव्हता आणि कालच एक पहिला लाईव्ह घेतला आम्ही संध्याकाळी आणि आता दुसरा लाईव्ह चालू केला आहे. काय म्हणतात ते गोकू दादा, काय आहे? पाव बटर भाऊ, तब्येत सुधरेल का वहिनी? <laughs> बघा आता तुम्हीच पाव पाव नाही बटर खाते बटर.
पाहुणे. <laughs>
आणि तो पण टायमिंग काय झालं बघा आता, 11 वाजले ना आताशी बटर खाते.
गोकुळदादांना माहिती आहे, मनोहरदादांना माहिती आहे मी आजारी होते म्हणून.
मनोहर दादा नाही, गोकुळ दादा म्हणतात.
हा का?
मनोहर दादा काय म्हणतात, आहे कुठे? आता घरीच आहे दादा. आता ती माहेरी गेली होती, तिला कालच मी घेऊन आलो माहेरवरनं. थोडीशी तब्येत खराब होती तिची. व आमच्या ताईंची तब्येत कशी आहे? हो ताईंची तब्येत मस्त आहे आता. आता ताई तर बघा बटर
ह्या नाश्ता करायला सर्वांनी.
ताई खाते आता. ताईंची तब्येत मस्त आहे. ताई 8 दिवस मला वाटते माहेरी होती ना, 8 दिवस माहेरी होती आणि 8 दिवस आमचा व्हिडिओसुद्धा पडलेला नाही जास्त, कॉमेडी व्हिडिओ, आणि लाईव्हसुद्धा आमचा झालेला नाही जास्त. त्यामुळे मी शेवटला लाईव्ह घेतला होता सर्वांना सांगायला की आमचे थोडे दिवस लाईव्ह येणार नाही आहे, कॉमेडी व्हिडिओ पण येणार नाही आहे, कारण ती आजारी होती, त्यामुळे मग काहीच करता येत नव्हतं. त्यामुळे आजपासून आपले रोज लाईव्ह होणार आहेत.
तर नक्की सर्वांनी लाईव्हला येत राहा. संध्याकाळचं लाईव्ह तर नक्की होणार आहे, संध्याकाळी लाईव्हला येत राहा. बटर खाऊन सुकी वहिनी. हो, बटर खाऊन चुकून झाली. <laughs> तिला सगळं खायला आहे, पण एखाद्याचं कसं असतंय, एखाद्याला किती खायला असतं तरी त्याची तब्येत आहे तशीच असते, आणि एखाद्याला खायला नसलं तरी त्याची तब्येत होती. मग बघा काय लॉजिक असं याच्या मागं. तर तसं तिचं आहे, तिचं पण आहे, खायला भरपूर आहे तरी पण त्यांची तब्येत होत नाही. त्याच्या आपलं सॉरी आमच्या मुलीची पण तब्येत तुम्ही बघा, तिला सुद्धा खायला सर्व आहे घरामध्ये, पण हां, आणि ती आता 3 वर्षाची होईल मित्रांनो.
पुढे म्हणायचं नाही ती पोरगी 3 वर्षाची आहे.
कोणी म्हणायचं पण नाही की ती 3 वर्षाची आहे म्हणून. तुम्ही तर पाहिली असेलच बऱ्याच व्हिडिओमध्ये. काय म्हणत होतं, आमच्या ताईला चांगले पदार्थ देत जा, किती तब्येत कमी झाली आहे. <laughs> हो, पदार्थ तिला काय खायला, तिला काय वाटेल ते सर्व असतं घरामध्ये खायला किंवा करून खायचं सर्व असतं, पण तब्येतच होत नाही. मग आता काय करायचं, इलाज काय त्याच्या मागं. एखाद्याची काय म्हणतात ते,
अंगोठा अंगोठा.
हा अंगवठा, एखाद्याचा अंगवठा तसाच अंगवठा का काय म्हणतात ना, अंगवठा तसा असतो की त्याला किती खायला दे तुम्ही पण तब्येत आहे तशीच राहते.
नाही, तब्येत झाली होती जरा, पण आता आजारी पडले परत जरा तब्येत नाही कमी झाली.
हा, तर मित्रांनो तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आपल्या एवढा दिवस लाईव्ह बंद असताना सुद्धा तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्हला पुन्हा जोडले गेले, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. गोकू दादा, मनोहर दादा, मनोहर दादा कुठे आता तुम्ही कामावरती आहे का आज?
पोट भरलं आता.
आणि तसं पण मित्रांनो आता उन्हाळ्याचं आहे ना, जेवण पण जास्त जात नाही, कारण ऊनच एवढं वाढलं आहे आता एवढं की पाणी पिऊनच पोट भरत असतं. त्यामुळे आली का कामिनी? हो आली कामिनी. कुठे आहे का? ये इकडं. बरे वाटतंय का तिला? हो. अगे ना
अहो पण
गाजरा बिजरा लावून हे बघ आता आज बार एवढं बरं वाटत आहे तिला. अगं बस ना थोडा वेळ, थोडा वेळ चालू आहे ना, तू आता बंद करायचं आहे म्हणून बराच वेळ झालाय, 20 मिनटं झाली ना.
आली का कामिनी? हो ताई, आले मी. काल आले मी. बरं वाटतंय का तिला? हो हो, आता बरं आहे, व्यवस्थित आहे, पहिल्यापेक्षा बरं आहे. नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. रात्री पण आमचा खूप दिवसातनं लाईव्ह झाला आणि आत्ता लाईव्ह झाला आहे. तर सर्वांनी माझा आत्ताच नाश्ता झाला. झाला का सर्वांना नाश्ता? ताई कामं आवरली का तुमची?
लाईव्ह त्यातच आहे. बरोबर. कुठे गेली काय गजरा लावून? <laughs> इथंच बाहेर झाडाला, बगीच्याला आपल्या मस्त.
<laughs> आपल्या मोगऱ्याच्या झाडाला फुलं आली होती आणि मग दिदीकून गजरा बनवून घेतला. फुलं तोडली, दिदीकून गजरा बनवून घेतला. म्हणलं गजरा घालावा आज. खूप फुलं दिसत होती मला, म्हणलं गजरा होईल एक त्याचा छोटासा. मग दीदीला म्हणलं दे बनवून गजरा मला.
हो, काय आवरली का मग?
हो का? हा, माझी पण आत्ताच काम आवरली, स्वयंपाक.
त्यांचा म्हणजे आयतो कोयता आहे.
काय?
रोज आम्ही पाणी घालतो झाडाला आणि फुलं आल्यावर घेतली तोडून सगळी.
काय पण सांगताय उगच. आता उगच मी 15 दिवस झाले मी आजारी आहे म्हणून पाणी घालताय, नाही तर रोज मी पाणी घालते झाडांना.
वा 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 वा, रोज घालते पाणी घाल.
माझीच पुण्य आहे झाडांना.
हो का म्हणते.
हो हो ताई हो. नमस्कार सर्वांना. जे आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा, कमेंट करा.
सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जे कोणी असेल त्यांनी सर्वांनी लाईक करा.
व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला शेअर करा. चॅनेलला नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा. कॉमेडी व्हिडिओ आहेत आपले, कपल कॉमेडी व्हिडिओ करतो आम्ही स्वतःच्या आवाजामध्ये. चला चला मित्रांनो,
हो चला चला मित्रांनो, लाईव्ह बंद करूया, भरपूर वेळ झालेला आहे. तर काय पोरी काय करताय? पोरीवरती
पोरी इथंच होत्या बसलेल्या. हे झाडांना पाणी घालत होते तेव्हा गेल्यात वरती, मग काही खाली आल्या नाही अजून.
वरती बसल्यात खेळत, आता खेळत असतील.
वरती खेळत असतील आता, बाबा गेलेत म्हटल्यावरती.
बाबा गेलेत खंडोबाला आज, हे आहे ना
हा, चैत्र पौर्णिमा
आज पौर्णिमा आहे, चैत्र पौर्णिमा, त्यामुळे खंडोबाला गेले ते नैवेद्य घेऊन ते.
नैवेद्य घेऊन.
ते असतील वरतीच आता, मग कशी होते खाली. तर चला मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात, छान छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक केलं. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन लाईव्हमध्ये एका नवीन टॉपिक संग. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो. धन्यवाद तुमचं सर्वांचं. हो का म्हणतात ते? हो, तर चला लाईव्ह बंद करतो आता आम्ही, भरपूर वेळ झाला मित्रांनो. धन्यवाद तुमचं सर्वांचं.